रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. वृद्ध व्यक्तीमध्ये ज्यांना मी पितृतुल्य किंवा देवासमान मानतो, माझ्या आईवडिलांप्रमाणे मानतो, अशा माझ्या थोरल्या बहिणी असतील, थोरले बंधुराज असतील किंवा माझे आईवडिलांच्या समान पितृतुल्य, मातृतुल्य किंवा गुरुतुल्य समान अशी कोणी व्यक्ती असेल आणि अशा व्यक्तीच्या बाबतीमध्ये पायाला मुंग्या येणे किंवा चालताना असे झोक जाणे किंवा खूप आपण अंग जडजड वाटणे, कुठल्याही प्रकारचं उत्साह न राहणे, मरलो तर बरं होईल असं फिलिंग होणे, अशा व्यक्तींसाठी अशी लोक जास्त दिवस जगावीत आणि अशा लोकांची सेवा मला करायला मिळावी ही माझी खरी तळमळ आहे. माझे व्हिडिओ या लोकांसाठी आहेत की जे ज्यांच्यावर कोणी लक्ष देत नाही. घरातले जवळजवळ आता 50% आईवडील हे वृद्धाश्रमातच सोडून दिलेले आहेत. काहींचे आईवडील आहेत परंतु मुलगा मुलगी लक्षात ठेवा त्यांच्यावर लक्ष देत नाही. कमी प्रमाणात बरं का, लक्ष न देणारे कमी प्रमाणात. मात्र जे आईवडिलांना व्यवस्थितरित्या सांभाळतात लक्षात ठेवा, ते त्यांनी देवाकडे जाण्याची आवश्यकता नाही. त्यांच्या घरातला जिवंत देव सोडून तुम्ही जर मृत देवाकडे तुम्ही फिरत असाल तर हा तुमचा शुद्ध मूर्खपणा आहे. जरा थोडेसे माझे बोल कडक असतात परंतु खरे असतात. आईवडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा असते. जे आईवडील आपल्या मुलाजवळ नाहीत किंवा आहेत त्यांनी स्वतः हा जो सांगतोय तो प्रयोग करायचाच. कितीही वृद्ध होऊ द्या, दोघांनी अगदी केला, तुमच्या हातापायाला मुंग्या येऊ न येऊ किंवा तुम्ही अंथरुणावर पडून असाल, कुठलाही रोगग्रस्ताने असेल, काहीही असेल, तर हा जो सांगतोय तो प्रयोग जर माझ्या या मातामाऊलींनी केला, वडिलांनी केला, वडील बंधूंनी केला, तर अगदी 101% मी सांगतो की यातून तुमची मुक्तता होऊ शकते. तर आपल्याला काय करायचं आहे पहा, विड्याची पानं तर माहीतच आहेत आपल्याला, ज्याला आपण नागवेलीचं पान म्हणतो. अशी दोन पानं, जास्त कवळी नसावीत, जास्त पिकलेली नसावीत, ज्याच्यामध्ये हरितद्रव्य मजबूत प्रमाणात असतं अशी त्या विड्याच्या पानाचा रस 2 चमचे रस काढायचा, 2 चमचे आल्याचा रस काढायचा. आलं आलं माहीत आहे सर्वांना, अद्रक म्हणतो आपण त्याला.
घरामध्ये जर तूप असेल तर हे 2-2 चमचे रसामध्ये 1 चमचा तूप त्याच्यामध्ये मिसळायचं आणि थोडीशी चिमूटभर अशी हिंग पावडर त्याच्यामध्ये टाकायची. चांगलं एकत्रित करायचं आणि दिवसातून सकाळी एकदा आणि सायंकाळी एकदा दोन्ही वेळेला घ्या. तुम्हाला जे जीवन नको नकोसं झालंय, आलं का लक्षात, त्या जीवनामध्ये खूप आनंद वाटेल. सर्व तुमचा दुखण्यामधून म्हणजे तुम्ही मुक्त व्हाल. जीभ उचलत नाही माझी अशा व्यक्तींबद्दल बोलण्यासाठी, म्हणजे अंतकरण भरून येतं अशा लोकांची सेवा करताना. जर समजा शरीराला किंवा हातापायाला तुम्हाला जर मुंग्या येत असतील, लक्षात ठेवा, तर काय करायचं, खोबरं बारीक करायचं किंवा किसून घ्या खोबरं आणि त्याच्यामध्ये एक समजा 20 ग्रॅम खोबरं तुम्ही जर किसून घेतलं किंवा बारीक करून घेतलं, त्या खोबऱ्यामध्येच लसणाच्या एक 5-6 पाकळ्या चेचून एकत्रित करायच्या, थोडंसं शेंगदाणं घालायचं त्यामध्ये आणि तुम्हाला सहन होईल असं तिखट थोडंसंच घालायचं तिखट मात्र. आणि ही चटणी जेवणाच्या अगोदर सकाळ आणि सायंकाळ थोडीच त्यातली एक चमच्याभर खूप झाली, एक 2-3 घास या चटणीबरोबर तुम्ही खायचे सकाळ संध्याकाळ. आता हे सर्व जेवण करताना काय करायचं ते सांगितलं. आणि सकाळ सायंकाळ तुमच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक क्षमता किंवा वाढावी, तुमचे तोल जाऊ नयेत, तुम्ही मजबूत राहावा, याच्यासाठी मी पुढे सांगतो. अर्धा किलो खारीक, त्यातल्या त्यात काळी खारीक लक्षात ठेवा, साधारण पाव किलो बदाम आणि साधारण पावशेरच डिंक, बाबळीचा डिंक एकत्रित करून हे चूर्ण, त्याच्यामध्ये साखर घालण्याची आवश्यकता नाही आहे. हे तिन्ही एकत्रित करून चांगलं मिक्सरमध्ये बारीक करायचं आणि एका भरणीत भरून ठेवायचं. आणि सकाळ सायंकाळ फक्त अर्धा चमचा तूप आणि 1 चमचा ह्यातलं मिश्रण दोघांनी बी, पती पत्नीनी किंवा ज्यांना अंगात शक्ती नाही असं वाटतंय अशा व्यक्तींनी सकाळ संध्याकाळ खायची. हे नको असेल तर साधा सोपा उपाय सांगतोय. उडीद डाळ 3 चमचे, त्यानंतर मुगाची डाळ 3 चमचे आणि 1-2 ग्लास पाणी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, नगण्य असं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडीशी दालचिनी टाकायची. दालचिनी शिजत आल्यानंतर थोडंसं आलं किसून टाकायचं त्यामध्ये आणि 1.5 ग्लास राहीपर्यंत शिजू द्या. हे एक आता ह्याच्यामध्येच 3 चमचे हुलग्याची डाळ, हुलगा म्हणजे कुळीत, लक्षात ठेवा, ह्या कुळीताची डाळ जरी मिसळली 3 चमचे आणि हे एकत्रित ही डाळ काढून मिक्सरमध्ये बारीक करायची शिजल्यानंतर, पुन्हा त्यात टाकून ते चांगलं उकळू द्यायचं आणि 1 ग्लास दररोज जर हे तुम्ही घेतलं, नाश्ताच हा तुमचा, बाकीचा नाश्ता काय करायची आवश्यकता तुम्हाला नाही आहे. तुम्ही एक महिन्याभराच्या कालावधीमध्ये स्वतःची सगळी कामं स्वतः कराल, स्वतः फिरण्यासाठी जाल, तुम्हाला धरायची कोणी आवश्यकता नाही आहे. तुमचं तुम्ही आपली आपण करा सोडवणं, कुणी आपणाला सांभाळावं किंवा न सांभाळावं अवलंबून राहूच नका तुम्ही. मी माता माऊल्यांना हात जोडून माझी विनंती आहे की आपल्या मुलांनी आपणाला सांभाळावं ही अपेक्षा ठेवू नका, स्वतः जगायला शिका, लक्षात ठेवा. आणि माझ्या मते आपण जन्म दिलेली एवढी मुलं वायपट नसतात की जेणेकरून तुम्हाला एवढ्यासाठी पैसे देणार नाहीत. अशी नगण्य मुलं आहेत की जे आईवडिलांना सांभाळत नाहीत. महाराष्ट्रामध्ये तर माझ्या संतांची भूमी आहे, यामध्ये संस्कार आहेत, लक्षात ठेवा. आणि आईवडिलांनी केलेले संस्कार, आईवडिलांनी दिलेलं शिक्षण, मग ते मुलीच्या आईवडिलांनी असू द्या किंवा मुलाच्या आईवडिलांनी असू द्या, ते अतिशय योग्य कामासाठी वापरलं जाईल. आणि जर आपले आईवडील असे कुठं तुम्ही सोडलेले असतील तर त्यांना आणून त्यांची सेवा करा, देवाची सेवा नंतर करा, पण आईवडिलांची सेवा प्रथम करा. नाहीच मिळत हो हे दोन आत्मे, हे दोन आत्मे पुन्हा तुम्ही फोटो लावून घरामध्ये कितीही तुम्ही रडत बसला उपयोग नाहीये. सत्य बोले माझी वाचा.
आईची सेवा, वडिलांची सेवा मुलांनी करणं हे आणि आपल्यावर त्या पद्धतीचे संस्कार आहेत, लक्षात ठेवा. आपण कितीही आई वडील आहेत, एखादा शब्द बोलतील, वय झाल्यानंतर, 60च्या पुढं वय झाल्यानंतर लक्षात ठेवा, त्यांच्या वेळचं जसं जग होतं तसं जग असावं असं त्यांना वाटतं. त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्यावर थोडंसं दुर्लक्ष करायचं. जर ते बोलत असतील, काय सांगत असतील, होला हो म्हणायचं, ठीक आहे ठीक आहे, आणि पुढे चालायचं. मात्र खरोखरच त्यांचा उपदेश चांगला असेल, विचार करून जर तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की हा अतिशय आमच्यासाठी अतिशय जालीम उपाय आहे. घरातले हे आधारस्तंभ आहेत, लक्षात ठेवा. त्यांना जपा. त्यांना जपणं म्हणजेच दत्तगुरूंची सेवा, संतांची सेवा, आलं का लक्षात? त्या भगवंताची सेवा. त्यांनीच माझ्यावर जे संस्कार घडवलेत तेच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ ऐकून जर आपल्यामध्ये परिवर्तन झालं तरीसुद्धा दत्तगुरूंना मी प्रार्थना हीच करीन की मुलामध्ये मुलीमध्ये असं परिवर्तन व्हावं. गेल्यानंतर रडून उपयोग नाही, हाय तोपर्यंत त्यांना खायला घाला, त्यांची काळजी घ्या. भगवंताच्या चरणी सेवा अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.